अनुभवाच्या जोरावर यश. एका व्यापाऱ्याने दुसऱ्या प्रांतात जाऊन व्यापार करण्याचा निर्णय घेतला. त्याच्या शेजाऱ्यानेही तोच निर्णय घेतला. पहिला व्यापारी म्हणाला, भाई, आपण दोघेजण एकत्र जाण्या जाणे अडचण निर्माण होईल. एकतर तू पहिल्यांदा जा किंवा मला तरी जाऊ दे. दुसऱ्या व्यापाऱ्याने विचार केला, आपण पहिल्यांदा जाणार जाण्यात फायदा आहे. रस्त्याने सरळ गेलो तर बैलांना चारापाणी मिळेल. मनाला वाटेल त्या किमतीवर सामान विकेन. त्याने पहिल्यांदा जाण्याचा निर्णय घेतला. पहिल्या व्यापाऱ्याला वाटले, या व्यापाऱ्याच्या जाण्याने गाडीवाट चांगली तयार होईल. याचे बैल कडक गवत खातील व माझ्या बैलांना चांगले मऊ गवत खायला मिळेल. नव्या खोदलेल्या विहिरीचे पाणी प्यायला मिळेल. शिवाय चांगल्या किमतीवर सौदा करता येईल. दुसऱ्या व्यापाऱ्याच्या मा माणसांनी पाण्याने भरलेल्या गागरी बरोबर घेतल्या आणि प्रवासाला सुरुवात केली. वाटेत काही भिजून आलेले लोक त्यांना भेटले. त्या लोकांनी व्यापाऱ्याला सांगितले, पुढे पाऊस खूप आहे, पाणी घेऊन जाण्याची गरज नाही. व्यापाऱ्याने त्यांचा सल्ला ऐकला. त्या रात्रीच त्या व्यापाऱ्याचा काफिला लुटला गेला. व्यापारीही मारला गेला. एक महिन्याने पहिला व्यापारी पण प्रवासाला निघाला तेव्हा दरोडेखोरांच्या माणसांनी त्यालाही खोटे बोलून भूल विक विकण्याचा प्रयत्न केला. पण पहिला व्यापारी त्यांच्या बोलण्याला भुलला नाही. व्यापाऱ्याच्या माणसांनी दरोडेखोरांची माणसे कशी काय ओळखली असे व्यापाऱ्याला विचारले असता व्यापारी म्हणाला, अरे, या दिवसात या भागात पाऊस कसा पड पडेल? हा साधा विचार मी डोक्यात आणला व दरोडेखोरांची माणसे मला कळून आली. व्यापारी पुढे गेला व त्याच्या धंद्यात अशा छोट्याशा गोष्टीमुळे तो यशस्वी झाला. तात्पर्य, अनुभवाने माणूस यशस्वी होतो.